बरे आजच्या सिल्ल्यात.
हो, माझा फेवरेट गाणी ते वेगळं आणि हे असं.
हे का याच्यात काय?
मी पण बघला नाही गाणी, पिक्चर बघला असं पण नाव लक्षात नाही.
मला पण ना माहिती. हे कोणचं गाणी आहे पिच्ची आहे?
ये गाणं नहीं मालूम.
ए देखतील बरोबर आहे, मालूम नाही. हे बघा गाईज, आता काय आहे? जास्त नाहीत, आम्ही तीन चार जणच आहेत, म्हणजे पाच सात पोरं आहेत. तेवढे पोरांची गरज पण नाही, आपल्या नाक्यावरच आहे, काय टेन्शन नाही. आईला तर सांगितलेलंच आहे. सो मी, बाब्या, कुणाल, पुढे भावेश आहे, अविनाश आहे, चार पाच जणच आहेत. तर चला, पावते वगैरे घेतले, निघूया.
डावा किती ते आपण.
पण तुला माहिती आहे ना टार्गेट कितीचा?
कितीचा?
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झाली आहे. सकाळच्या वाजलेत 11:45 वाजलेत. 10:45च बोलणार होतो पण 11:45 वाजलेत. सो मी आणि दादा चाललो आहे मोठे ताईच्या इथं. हे बघा, टेबल आणि खुर्च्या घेऊन टेम्पोमध्ये. बघू, हे बघा, सिलेंडर वगैरे वाटलं वगैरे ठेवलेत. तर जाऊया आता आणि आपल्याला एक काम पण करायचं आहे, तो बी करून घेऊया. ऑफिस चालू असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण की दादा आपल्यासोबत आहे. असेलच चालू. हे बघा, खुलत पण नाही लवकर येऊ. असं काहीतरी टेक्नॉलॉजी वापरून खोलावं लागतं. चला, चालू करतो तोपर्यंत दादा चाय वगैरे पितो आणि निघू. हे बघा, मस्त बाप्पांचे दर्शन करू. चला निघूया. कुठे बी जाताना काहीच पहिले आपल्या लक्ष्मीच्या पाया पडायच्या, नंतर निघायचं. सो चला निघूया. चला तर गाईच, पोहोचलो बाईच्या इथे. सो नीलम ताईच्या इथे खुर्च्या वगैरे सोडायच्यात, आपल्याला जायचं वापस. हे बघा, दादानी टेम्पो बाईच्या इथं मंडप बी घातले आणि टेम्पो बिले डेंजर काढले दादा. हे बघा, डायरेक्ट पार्किंगमध्येच डायरेक्ट आतमध्ये टाकला बाई. हेवी ड्रायव्हर आहे दादाला, तरी पण अजून आतमध्ये टाकतोय. या हाताचा काय शॉट आहे काय माहित. हे बघा. सो पटापट टेबल खुर्च्या उतरू, लगेच निघू. सो बघू, कुणालने मला फोन केला तर कुठेतरी जायचं आहे. बघू कुठं जायचं ते. चला पटापट उतरून घेऊ. पाण्यात पाय टेकवायची इच्छाच होत नाही, त्या पाय भिजले नाही तर. बघा, त्याचा बी ब्लॉग चालू झाला लगेच. चला, लई ये, आरामात पाय टाका लागतं. मस्त आपले भावाची बघा इकडे आरामात आहे हो.
गाईज, पाऊस बघा किती पडायला लागलाय. जसं आपलं एक काम करायचं बोललो तर भाई लगेच पाऊस पडायला लागला.
जायला तुझ्या इथे रस्ता आहे का?
निलजांचा रस्ता आहे, इथून जायला रस्ता आहे.
हो ना, इथून लगेच इथेच आहे म्हणून. नाही तर मग नाक्याला जाऊन असं तवरा फिरून यायला लागेल.
हा नाही नाही, इथं आहे रस्ता चालू आहे.
चलो आपण टेम्पो घेऊन जा, टेम्पो घेऊन या करा.
हो.
तर टेम्पोनच जाऊ मग. नको हे टेम्पो इथं जाणार नाही.
पाऊस बघा काय किती पडतं.
काय हाल केलं रे मांडवाचे पावसाने.
बघ ना कसं वाटतं आणि एकदम भारी वाटतं रे. मांडव जेव्हा घातला ना भाई,
काय भारी इथं आता वाटतं.
एक नंबर वाटतं, एक नंबर. काय पण असो, तो कुठं मांडव असो, जेव्हा मांडव घालतो ना आपण, बघायलाच भारी वाटतं. अजून मानपाची शोभा वाढवायची ना मांडवाची.
करू का, करू का मी करू?
हा, मांडवाची शोभा वाढवायची आहे ना अजून.
हा थांब ना अजून बुधवारी.
बुधवारी सर्व प्रॉपर. गणपती का बसतील रे?
बुधवारी.
बुधवारी सगळा करायचा.
मग
चला ठीक आहे गाईज, होत राजा.
हो गाणी
तर आपल्याला बाईक घेऊन जायची होती ना, पाऊस पडला. आपल्याला जायचं पहिलं पोस्ट ऑफिसमध्ये. आता दादा सोबत आहे तर पटपट करून घेऊया काम. बघू पाऊस का थांबेल, लगेच निघू. काय ना?
तिला आधी पुस्तक तिथं बघ, गाणी बघ किती भारी भारी लावले मी. परत पाल रे पुढे.
अरे ए, स्किप कर ना यार, शिट.
दर्द भरे गाणी आहेत, दर्द भरे.
ए बाबा बाबा, लय खतरनाक रे हे. लय डेंजर आहे हे. <laughs> तुला बी आवडतात ना दर्द बरे आजच्या सिल्ल्यात.
हो, माझा फेवरेट गाणी ते वेगळं आणि हे असं वेगळं.
ये का याच्यात काय?
म्हणजे पण बघला ना गाणी, पिक्चर बघला असं पण नाव लक्षात नाही आलं.
हा, मला पण ना माहिती. हे कोणसा गाणी आहे पिच्ची आहे?
ये गाना नहीं मालूम.
ए देखती बरोबर आहे, मालूम नाही. हे बघा गाईज, दिल लगा लिया वाटतं.
ऐश्वर्या राय असं नाही.
नाही नाही, दिल लगा लिया. चला तर गाईज, आम्ही आता जायला निघतो मी आणि दादा. सो पाऊस वगैरे पण थांबलाय, तर लगेच निघू, टाइमपास नाही करता.
पुढचं पाणी पाणी आणि थांबलं परत टेम्पो घेऊन जाता. आता पाणीच काय गाडीत चला ना, आरार होत आता.
चला. चला गाईज, गाडी उभी राहून बघा हिला काय रे, काय बोलतो दादा, जाली लागली.
कसली झाली लगेच?
स्पायडरची ही बघा.
स्पायडर.
मग मकडी.
स्पायडर बोलता की खूप बोलता रे त्याला? मकडी नाही, आपल्या भाषेत दुसरंच काही बोलतात.
काहीतरी बोलता, मी पण विसरलो. तू विसरला? आपल्या काय नाही.
हा बाबल्या, म्हणजे असा नेलती रे पहिल्यांदा चालवायला नेलती म्हणून. रस्ता बघा आमचा किती भारी आहे. आओ आओ. लवकरच इथून डीपी रस्ता जाणार आहे सगळ्यात मोठा. विरार अलिबाग कॉरिडॉर, तसा इथून पण एक डीपी रस्ता येणार आहे. थेट आपले आपले घरालाच टच होणार आहे असं समजा, समजा नाही तिथंच टच होणार आहे. विरार अलिबाग कॉरिडॉर आणि डीपी रस्ता एकत्र सगळं जॉईन होणार आहेत. म्हणजे डीपी रस्ता कसा थेट लोढामध्ये निघाला तसा तो करणार आहे. चला.
चला तर काय, पोहोचलेलो निलजेमध्ये आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये. सो दादानी तर तुम्हाला सांगितलं असेल. तर पोहोचलो ना, ऑफिसच बंद भाई, काय सांगायचं. आणि आता दादा इथं थांबलाय, तर मस्त तलावाचा शूट घेतो जरासा. बघ, माऊली तलाव, निलजे गाव. हे बघा कसा बोलतो. चला तर काही इथं आलो लॉन्ड्रीमध्ये. सो मी घरी जातच होतो, तर वहिनीने सांगितलं फोन करून की जे दोन कपडे राहिलेले आपले, झाले त्याला महिना होऊन गेला असेल त्या कपड्याला, अजून घेतलेच नाही. सो आलो अंकलच्या इथं, ते कपडे वगैरे घेतो, निघतो. आता इथं पावती लागते, पावती आपल्या रंग नाही आहे. बघू आता, दिले तर ठीक आहे. दोनच तर कपडे आहेत, बघू आता. तर बघा, तो अंकल पॅक करते. बघू आता किती टाइम लागते, किती नाही. तर चला बघू, असंच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर काय, आताच घरी आलेलो. कपडे वगैरे काय त्यांनी दिलेच नाहीत. म्हणजे तो बोलला की ज्या पोराकडे कपडे दिले ना, तो 2 वाजता येणार आहे. सो बघू आता, तोपर्यंत जरा आराम वगैरे करू मस्त. सो बघू आजचा दिवस कसा जातो कसा नाही. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा यार, नुसतं बघून काय होत नाही, सबस्क्राईब बी करायला लागतं. बघू आता किती टाईम लागतो किती नाही. आपल्याकडे पावती नव्हती ना म्हणून, बाकी काय नाही. चला जरा आराम करू, नंतर भेटू. बस तिकडे बघा, वेली किती भारी आल्यात, पूर्ण वायरीला जॉईन झाल्यात. असं वाटतं चिमण्या आहेत ते, पण वेली आहेत. पण इथे एक चिमणी बसली बघा, किती भारी वाटतं. एकदम सुंदर असं क्लायमेट, त्यात आम्ही अशी मजा घेतो. सो चला भेटूया नंतर. चला तर काही संध्याकाळच्या वाजले 7 वाजलेत न, आम्ही सर्व मित्र वगैरे चाललोय वर्गणी मागायला बाजारामध्ये. सो मी आईला कालच सांगितलेला का आई आपली मदत करणार आहे. तर चला निघूया, तिकडेच पण भेटतो बघा, चाललोय. चला तर गाईज, आम्ही आता चाललो नाक्यावर. बघू आता काय आहे. जास्त नाहीत, आम्ही 3-4 जणच आहेत, म्हणजे 5-7 पोरं आहेत. तेवढ्या पोरांची गरज पण नाही, आपल्या नाक्यावरच आहे, काय टेन्शन नाही. आईला तर सांगितलेलंच आहे. तो मी, बाब्या, कुणाल, तर पुढे भावेश आहे, अविनाश आहे, 4-5 जणच आहेत. तर चला पावते वगैरे घेतले, निघूया पुढे. बघा आता काय, let's go. चला तर काहीच पोहोचलो दुकानावरती. सो आईला घेऊ न लगेच जाऊ वर्गणी मागायला. सर्व मित्र वगैरे आलेले आहेत, तुम्हाला तर बोललेलो. हे बघा, आई या साईडला चाय पितं, आईला उठो न लगेच घेऊन जाऊ. हे बघा कुणाल, भावेश, बाब्या ना आई ते चाय पितं. तिने चाय पिला तर लगेच जाऊ वर्गणी मागायला. न बघू आई किती मागते किती नाही. बरोबर मागशील ना?
काय खुशीन देवाची नावा दिली ते घ्या आपण.
पण तुला माहिती आहे ना टार्गेट कितीचा?
कितीचा?
तर गाईज, सुरुवात आपल्या आईच्या इथूनच घेतली केले बघा. हे बघा, 501 रुपया. आता बाईकडे गेलेत पोरं मागायला. हे बघा, बाई किती देते काय माहित. सुरुवात एकदम चांगल्याच, म्हणजे आपल्या आई आपल्या दुकानाच्या इथून केले. तर बघू शकता. तर चला, आता बघू अजून किती बाकी आहे ते. गाईज बघा, अशी वर्गणी मागत मागत चाललोय आम्ही आई आहे म्हणून. ये तू कसा आला मध्ये?
बाजारात
वेगळं आहे
वर्गणी मागा.
बघा गाईज, इथे आई गेले. आता आपण जाऊया बबलूकडे. चल, त्याला तुला दाखवतो बबलू. चलो गाई. क्या बोलता बबलू भाई?
मजा है मेरी जान.
कुछ है क्या नहीं?
है ना सब ब्रांड ब्रांड लगा ना इधर.
हे बघा, युनिक युनिक सगळा सगळा कलेक्शन एकदम युनिक युनिक मध्ये ठेवतं. काय टेन्शन नाही, आपल्या इथंच असतं भाई. ये खतरनाक दिख रहा है रे.
खतरनाक, फुल फंकी.
हा.
फुल फंकी, फुल फंकी सब फंकी.
फुल फंकी, फुल मतलब फुल टोन में है सब. नाही, यो माणूस पण चांगला काय तसं तर खतरनाक आहे.
अपना भाई बंटे हैं भाई, फुल सपोर्ट करो अपने भाई को.
बस क्या यार, करते तू बोलो इसलिए करते, बाकी कुछ नाही.
करता ना मेरी जान. 100 रुपये.
काहीच आता आई गेलेली आहे. सो आम्ही जेवढे जण आलतो ना तेवढेच जण आम्ही वर्गणी वगैरे मागतोय. बघू आता किती देतात. आई होती तेव्हा बाई दिले सगळे, असं नाही की आता बघू.
आता बघू देतात का नाही.
भाई, मार्केट वाले को बोला था कि मैंने, भाई तू 50 की कॉपी कटा लेना, नहीं तो मैं उसको कलेक्शन नहीं देने वाला था भाई.
हे बघा, असं बोलतात मग कसं चालेल यांचा. 10 वाजलेत, वर्गणी वगैरे म्हणजे जमा करून झालेले न. वर्गणी पण सर्वांनी म्हणजे सर्वांनी मनापासूनच भारी दिले. सो वर्गणी आम्ही आता इथे बघा, हे सर्व मोजतात वर्गणी. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.